नमस्कार, महाराष्ट्र ब्लॉग चॅनलवर पुन्हा एकदा आपलं हार्दिक स्वागत हार्दिक स्वागत. बघा मित्रांनो, बंधू भगिनींनो, आ महाराष्ट्र ब्लॉग चॅनलमध्ये तीर्थक्षेत्र, गडकिल्ले आणि निसर्गामधील रम्य असं शयन स्थान आणि रानभाजी अशी वेगवेगळी माहिती आपल्या चॅनलवर मिळत राहते. माझ्या जीवनामध्ये जे काही घडतं ते मी ब्लॉगच्या रूपाने आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. तर बघा, आज आपण आलेलो आहे महाराष्ट्रामधील देवांच्या सवळ सर्वात जवळचे आणि लाडके संत, संतांच्याही लाडके संत, संत गोरोबा काका यांचं समाधीस्थान कुठं आहे तर ते बघा तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल. किंवा बघा, कळंब तालुका, धाराशिव जिल्हा, इथं केर म्हणून गाव आहे. केरला ना केर म्हणून गाव आहे.
केर केर
बघा मामा तिथं बसलेले आहे, ते मामासोबत आलेला आहे. मामाने मला इकडं आणून आणि लातूर असेल, उस्मानाबाद असेल तर ह्या परिसरामधला सर्व परिसर दाखवलेला आहे, सर्व गड किल्ले दाखवलेले आहे ते. आणि हे बघा, आपण आता इथे हे मंदिर आहे, मंदिराचा हा मेन दरवाजा आहे आणि इथून आपण मध्ये जाणार आहेत. इथं मी तुम्हाला दाखवणार आहे संत गोरोबा काका यांचं समाधीस्थान. गोरोबा काका हे सर्वात संत होते, असे संत होते का देव कुठं आहे कुठं नाही कुठं गेला हे त्यांना कळत होतं. ज्ञानेश्वर माऊली सुद्धा देव कुठं गेले हे विचारण्यासाठी संत गोरोबा काकांना विचारायचे. असं हे महान तीर्थक्षेत्र महाराष्ट्रामधील संत गोरोबा काकांचं समाधीस्थान. चला तुम्हाला मी बॅक कॅमेरा आहे गोरोबा काकांचं मंदिर. ह्या मंदिरामधून आपण मध्ये जाऊ राहिलेलो आहोत. हे बघा, हे मंदिर आहे गोरोबा काकांचं. हे बघा, इथून आपण असं मध्ये गेलो आहोत. हे संत गोरोबा काका कालीन श्री पांडुरंगाच्या हाताची पाण्यावर तरणारी वीट, पांडुरंगाच्या हाताने पाण्यावर तरलेली वीट गोरोबा काकांची आजही तुम्हाला इथं पाहायला भेटते. मामा सांगायचं जरा माहिती.
ही जी वीट आहे ही गोरोबा काकांनी पांडुरंगावर हाताने दिली होती. पाण्यात टाकली तर बुडत नाही आणि रंगीन घालते. एक जगाला एक लातूर असेल अगर कुणी असेल त्यांना एक लातूरची वस्तू कुठं दगडही कुठला तरंगत नाही, पण दगड पाणी ही पाण्यावर तर तरंगतो.
हा, कुठला दगड तरंगत नाही पण आपण पाण्यावर तरंगलेला दगड आजही इथं तुम्हाला पाहायला भेटते. इथं मंदिरामध्ये जर आले तर बघा, हा बघा मध्ये मंदिराचा मधला परिसर असा आहे. हे मध्ये काम जरा चालू आहे मंदिराचं. हे संत गोरोबा काका तेर बघा इथं, आणि ते मंदिर. आता आपण मध्ये जाऊ, तुम्हाला मंदिरमध्ये दाखवतोय. हे आहे गोरोबा काकांचं मंदिर. इथं राहण्यासाठी भक्त निवास आहे. चला तुम्हाला आता इकडं मध्ये जाऊन दाखवू. मेन मेन पॉईंट आहे.
हे बघा, हे आहे गोरोबा काकांचं समाधीस्थान. आपण इथं मंदिरामध्ये आलेलो आहे बघा. आणि इथं आपल्याला मामाने आणलेलं आहे इकडं धाराशिव जिल्हा. तर बघा, हे समाधीस्थान मंदिरामध्ये आहे. आजही बी जुनं मंदिर आहे. हे पूर्ण तुम्हाला जे खांब दिसत आहेत हे पूर्ण लाकडाचे खांब आहेत. असे लाकडाचं मंदिर आहे आणि ते संत गोरोबा काकांचं समाधीस्थान आहे. बघा, इथं दर्शन चालू आहे. तुम्हाला लाईव्ह दर्शन गोरोबा काकांचं दाखवण्यात येत आहे. तर चला, असं हे मंदिर तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. इकडं बाहेर रस्ता आहे, तुम्हाला बाहेर पण जाऊ. मंदिराजवळचा आजूबाजूचा हा जो परिसर आहे, इथं वारकऱ्यांसाठी राहण्यासाठी जागा आहे. इथं हे केलेली व्यवस्था आहे. हे बघा, इथे एक जुनं असं पुरातन गोरोबा काकांच्या समाधीपाशी एक मंदिर आहे बघा. आणि हे एक पुढं शिव मंदिर आहे. इथं पूर्वीच्या काळी भगवान शिवाचं मंदिर होतं. हे एक मंदिर आहे. आणि गोरोबा काकांचं तुम्हाला पाठीमागणं मंदिर दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी, तर तुम्ही ते बघू शकता. तर बघा, हे गोरोबा काका मंदिर. आणि हे एक पुन्हा नीलकंठेश्वर महादेवाचं मंदिर आहे इथं. श्री स्वयंभू नीलकंठेश्वर महादेव मंदिर, तेर, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. हे बघा, असं हे मंदिर बघा किती भारी आहे. चला, भगवान शंकराच्या मंदिरामध्ये तुम्हाला दर्शनासाठी नेतोय. हे आहे भगवान शिवाचं मंदिर. हे बघा, हे बघा, इथे लाईव्ह दर्शन होते तुम्हाला इथं भगवान शिवाचं. तर बघा मित्रांनो, आपण आलेलो आहे तेरला. तेर आणि ही तेरणा नदी. तर ह्या तेरणा नदीच्या किनाऱ्यावर, तेरणा नदीच्या तीरावर इथं असणारं गोरोबा काकांचं समाधीस्थान, जे अठरा संतांपैकी एक महान संत होऊन गेले की देव त्यांच्या घरी काम करायचं आणि सर्व संत काकांचा आधार करायचे, असे गोरोबा काका, संत गोरोबा काका यांचं समाधीस्थान तेर, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी आहे ही तेरला नदी. आणि तेरला नदीच्या शेजारी असणारं एक मंदिर आहे. तुम्हाला गोरोबा काकांचं मंदिर दाखवलेलं आहे. इथं पहिले भगवान शिवांचं मंदिर होतं. पहिले इथं शिव भगवान शिवाचं अधिष्ठान होतं. ते असणारं अधिष्ठानाचं हे मंदिर आहे. इथे छोटं एक मंदिर आहे आणि ह्या बाजूला जे कळस दिसतोय ते गोरोबा काकांचं समाधीस्थान मंदिर आहे. असं हे भव्य दिव्य आणि महान संतांचं जे अठरा संत झाले त्या अठरा संतांपैकी महान संत होऊन गेले गोरोबा काका आणि त्यांचं हे समाधीस्थान आणि त्यांच्या समाधीस्थानाचं, त्यांच्या परिसराचं तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घडवलेलं आहे. चला, अशीच ही परिसराची सर्व माहिती तुम्हाला दिलेली आहे. इथं इथं यायचं असेल तर इथं कळंब, कळंबला यायचं, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव, म्हणजे पूर्वीचं उस्मानाबाद. हे उस्मानाबाद आता नवीन बदललेलं नाव धाराशिव. तर असं उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये असणारं हे गोरोबा काकांचं देवस्थान समाधीस्थान आहे. तर तुम्ही इथं येऊ शकता. बघा इथं हे शिवलिंग आहे ते, हे बघा, हे पुरातन काळातले गोरोबा काकांच्या काळातले शिवलिंग तुम्हाला आजही इथं पाहायला मिळतात.
ते पुरातन काळातले आहेत बरं का.
बघा हे आजही पूर्वीचं जसं आहे तसं इथं आहे. हो,
ह्याच्या बाजूला आता इथं मोठं मंदिर आहे.
आता इथं मोठं मंदिर आहे भगवान शिवशंकराचं. तर बघा हे मंदिर मोठं मंदिर असं आहे. हे बघा, हे बघा,
मध्ये लय मोठी मूर्ती आहे, पण जाऊ देत नाही तितकं.
हम्म, हे बघा इथं मध्ये भगवान शिवाचं मंदिर आहे.
लय जुनी मूर्ती आहे.
हे बघा, तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो. हे बघा, मध्ये प्रवेश नाहीये. तर असं हे मंदिराचा हा दरवाजा आणि मध्ये बघा हे मंदिर, तर इथूनच दर्शन केलं जातं. गाभाऱ्यामध्ये जाण्यास प्रवेश नाही इथं. असं हे मंदिर. हा पहा, हे मंदिर कुठले आहे तुम्हाला लगेच कळतं. हे बघा, महाकालेश्वर मंदिर श्री क्षेत्र तेर. इथं तुम्ही येत येऊ शकता. इथं आहे गोरोबा काकांचं समाधीस्थान आणि भगवान शिवाचं अधिष्ठान.
आपण जर घराला जावं तर कुत्रं जनावरापासून बसत होतं. पण असं हिंडत बसत होतं. कुठं कुत्रा दारात जात होतं का?
आम्ही कारखान्यात गेला तर म्हातारं.
पत्र्यावर बसायचं.
आलो की तिथून बघायचं की काय त्या मामाला आणि आम्हाला कधी.
उडी मारायची.